निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी. बारावीचा सावंतवाडी तालुक्याचा निकाल नव्याण्णव टक्के लागलाय. तालुक्यातून परीक्षेला प्रविष्ट झालेल्या एक हजार सातशे पाच विद्यार्थ्यांपैकी एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यात आरपीडीचा विज्ञान शाखेचा राहुल गावडे ब्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के गुणांसह तालुक्यात प्रथम आलाय. आरपीडीची वाणिज्य शाखेची वैष्णवी भांगले ब्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवीत द्वितीय, तर बांदा खेमराजची व्यावसायिक अभ्यासक्रमाची विद्यार्थिनी रिद्धी तळगावकर एक्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के गुणांसह तृतीय आली आहे. मिलाग्रिसची वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी सना चोडणेकर एक्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के गुण मिळवत चौथी आली आहे. तालुक्यातील आंबोली, मिलाग्रिस, बांदा, नेमळे, सांगेली या प्रशालेंनी आपली शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळवत अनेकांनी नवा विक्रम केलाय. श्री पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडीचा पंच्याण्णव पूर्णांक पासष्ट टक्के निकाल लागलाय. राणी पार्वतीदेवी ज्युनियर कॉलेज सावंतवाडीचा निकाल आर्ट्स नव्याण्णव पूर्णांक बासष्ट टक्के, कॉमर्स नव्याण्णव पूर्णांक एकोणसत्तर टक्के, सायन्स नव्याण्णव पूर्णांक बासष्ट टक्के तर कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीचा निकाल शंभर टक्के लागलाय. मिलाग्रिस महाविद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागलाय. कळसुलकर इंग्लिश स्कूल आणि आय बी सय्यद कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल शहाण्णव पूर्णांक बेचाळीस टक्के लागलाय. दी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई खेमराज मेमोरियल इंग्लिश स्कूलचा निकाल शंभर टक्के लागलाय. नेमळे पंचक्रोशी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय नेमळेचा वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के लागलाय. आंबोली येथील सिंधुदुर्ग सैनिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचा बारावीचा निकाल शंभर टक्के लागलाय. श्री जनता विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय तळवडे बारावीचा निकाल एक्याण्णव पूर्णांक तेरा टक्के लागलाय. माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय सांगेली महाविद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागलाय. आरोस शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विद्याविहार इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय आरोसचा बारावीचा निकाल पंच्याऐंशी टक्के लागलाय. तर आरोंदा ज्युनियर कॉलेजचा निकाल अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के लागला असून गुणवंत विद्यार्थ्यांवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.